इस्लामपुरा भागात गटार व काँक्रीट रस्त्याचे बांधकाम सुरू, भरत गावीत यांच्या हस्ते शुभारंभ. नवापूर शहरातील इस्लामपुरा भागातील नागरिकांची अनेक वर्षापासूनची मागणी आज पूर्ण झाली. जिल्हा नियोजन समितीस डीपीसी योजनेतून रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते भरत गावीत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून या कामासाठी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीमुळे भागातील नागरिकांना चांगल्या रस्त्यांची आणि प्रभावी सांडपाणी व्यवस्थेची सुविधा मिळणार असून जीवनमान सुधारण्यास मदत होईल. यावेळी बोलताना भरत गावीत आणि विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे यांनी प्रलंबित विकास कामे मार्गी लावणे हेच पक्षाचे उद्दिष्ट असल्याचे स्पष्ट केले. या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे, माजी उपनगराध्यक्ष फारुख शहा यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामाच्या शुभारंभामुळे इस्लामपुरा भागातील काम नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
त्याच्या या वार्डामध्ये जे नगरसेवक त्यावेळेस निवडून आले होते, आमचे मित्र फारुख भाई शहा यांच्या धर्मपत्नी म्हणजे आमच्या भाभी, त्या या वार्डातनं निवडल्या आणि फारुख भाईंनी सांगितल्याप्रमाणे निधी शिल्लक नसताना प्रशासक होतं. प्रशासकानंतर राज्यामध्ये ही युतीची सरकार आली आणि त्या शासनामध्ये नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीचं मिळालं आणि त्या अनुषंगाने बरेचसे कामं हे नवापूर नगरपालिका अंतर्गत निधी अभावी त्यांना राहून गेले होते. तर आता जे जे आपण सर्व जागांचे भूमिपूजन करतो आहोत किंवा रस्ते करत आहोत, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे आमचे सन्माननीय पालकमंत्री, मागचे पालकमंत्री माननीय अनिलदादा पाटील असतील, माननीय आताचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब असतील, यांच्या प्रयत्नाने या जिल्हा नियोजन विकास समितीमार्फत ते आपल्या नगरपालिकेला मिळालेले आहे. आणि त्याच्या अनुषंगाने मग रुबाबदादा असतील, रहमतदादा असतील, लतीफभाई असतील, हे सर्व मान्यवर या भागातले सलीमदादा असतील, या सर्वांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं की बुवा या भागामध्ये वर्षानुवर्ष आम्ही राहणारे आहोत आणि या भागासाठी तुम्हाला काम करावं लागेल. आणि त्या अनुषंगाने नक्कीच जिथं जिथं विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या त्या ठिकाणी नक्कीच आम्ही विकासाचे कामं केलेले आहे. कुठल्याही जातपातचं धर्माचं राजकारण न करता समाजाचं काम झालं पाहिजे, सामाजिक काम झालं पाहिजे, सार्वजनिक कामं झाले पाहिजे आणि लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रामुख्याने सुटल्या गेल्या पाहिजे. या भागातनं जर बघितलं असेल वर्षानुवर्ष जे आपण पावसाळ्यामध्ये बघतो की वर्षानुवर्षे आमच्या बिचाऱ्या या गरीब वस्तीमध्ये इस्लामपुरामध्ये आमच्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून जातं. त्या पाण्याचा अटकाव होण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी याची सुरुवात केलेली आहे. या गटारीच्या माध्यमातून कुठं ना कुठं तरी त्याला अटकाव मिळेल. अजून पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये या इस्लामपुरा भागामध्ये कुठेही एक थेंब पाणी राहणार नाही याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्नशील राहील. आणि हा पूर्ण भाग हा आमचा आहे, आमचे लोक आहेत आणि आमच्या लोकांना कुठेही अडचण येऊ देणार नाही. त्यांना जेव्हा जेव्हा सुखसोयी पाहिजे तेव्हा तेव्हा आम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी उपलब्ध राहू. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, मागेही जेव्हा जेव्हा इस्लामपुरावर काही झालं तर माणिकराव दादाचा परिवार हा या ठिकाणी नेहमी सदैव उपस्थित झाला. आज नरेंद्र भाऊ आणि आम्ही एकत्रितरित्या या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो, फारुख भाईंना सुद्धा आश्वासित करतो की नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय पराजय हा कोणाचा होईल ते आपण सांगणार नाही, पण आज युतीची सत्ता आहे, युतीच्या सत्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा नंदुरबार जिल्हा आहे आणि आमचे पालकमंत्र्यांकडनं जेवढा निधी या शहरासाठी असेल, वार्डासाठी असेल की या परिसरातील सभोवताल परिसरासाठी विकासासाठी असेल तेवढा शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू आणि या नवापूरचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च फारुखभाईंनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान सत्कार केला, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जी ज्येष्ठ मंडळी आहे व माझ्या म्हणजे माणिकराव दादांपासून या भागामध्ये हे लोक या ठिकाणी काम करत आहेत आणि आमचं पण ते कर्तव्य आहे की या लोकांनी जेव्हा जेव्हा आम्हाला हाक दिली तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांच्यासाठी यावं लागणार. आम्ही कुठलाही पक्ष असेल किंवा जात असेल ती मानणारे नाही आहे, आम्ही सर्वसामान्यांना घेऊन चालणारे आहे आणि त्या हिशोबाने हे कामं होणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये अजून चांगली कामं या भागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इस्लामपुराच्या भागातील रहिवाशांना सुद्धा या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये इस्लामपुरामध्ये एक थेंब पाणी हे पुराचं आपल्या घरामध्ये शिरणार नाही, एवढी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दक्ष घेईल हे त्या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.